नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा little echoes मध्ये तुमचं स्वागत करते. प्रत्येक यशामागे एक कथा असते आणि प्रत्येक कथेमागे असतो एक संघर्ष. ही गोष्ट आहे एका साध्या पण हट्टाच्या मुलीची, सायलीची, जिला आयुष्याने पुन्हा पुन्हा पाडलं, पण तिनं प्रत्येक वेळी स्वतःला उचललं, कारण तिचं स्वप्न मोठं होतं आणि त्या स्वप्नासाठी तिला हरणं परवडणं शक्यच नव्हतं. ही गोष्ट आहे अपयशातून यशाकडे जाणाऱ्या वाटेची. ही गोष्ट आहे तिच्या ईर्ष्याची, जी तिला दरवेळी परत चालायला शिकवत गेली. ती तीनदा हरली, पण चौथ्यांदा जग जिंकली. पुण्यातील एक मध्यमवर्गीय घरात वाढलेली. तिच्या वडिलांचा किरकोळ व्यवसाय आणि आई शिक्षिका होती. लहानपणापासून सायलीला नृत्याची, कला, वक्तृत्वाची आणि अभ्यासाची आवड होती. पण तिचं खऱ्या अर्थानं स्वप्न होतं IAS officer होण्याचं. म्हणणं असायचं, मी अशी ठिकाणी पोचायचंय जिथून मी जग बदलू शकेन. आईने तिला पाठिंबा दिला, पण वडिलांचं मत थोडं वेगळं होतं. सोपं काही निवड, अपयश कोणालाच झेपत नाही. पण सायली ठाम होती. ती 10वी 12वीला शाळेतील टॉपर होती. शहरात तिची एक ओळख तयार झाली होती, तुमची पुढची कलेक्टर.
सायलीने तिचा पहिला UPSC attempt दिला. ती अनुत्तीर्ण झाली. संपूर्ण समाजाचा सूर बदलला. एकेकाळी तिला कलेक्टर मॅडम म्हणणारी मंडळी आता कुजबूज करू लागली. जास्त स्वप्न पाहिलीत, अपयश आलंच ना? पोरींना एवढं काय गरज आहे सगळ्याचं? वडीलही अस्वस्थ झाले. घरात शांतता, दडपण वाढलं. पण सायलीने हार मानली नाही. ती म्हणाली, हे फक्त सुरुवात आहे.
प्रयत्न. सायलीने घर सोडले. दिल्लीला गेली. एका छोट्याशा हॉस्टेलमध्ये राहत होती. दिवसाचे 14 ते 16 तास अभ्यास, ना मित्र ना विश्रांती. दुसरा प्रयत्न, पुन्हा अपयश. यावेळी ती कोसळली. डोळे भरून आले. तिला वाटलं, कदाचित मी चुकीचं निवड केली असेल. तिने आईला फोन लावला. ती आईला म्हणाली, माझ्यात दम नाही गो आता आई. आई फक्त एवढंच उत्तर दिलं, तू पडल्या पायांनी चालतेस सायली, हे पाय तुला शिखरावर घेऊन जातील. एकदा गावात एका नातलगांच्या कार्यक्रमात सगळ्यांच्या नजरा तिला चुकवू लागल्या. कोणी विचारलं, सायली, आता काय करतेस?
त्या शब्दात उपवास होता. तेव्हा सायलीने स्वतःला विचारलं, माझं स्वप्न एवढं कमी आहे का की दोन अपयशांनी ते संपेल? ती पुन्हा अभ्यासात गुंतली, पण यावेळी तिने दृष्टिकोन बदलला. ती केवळ अभ्यास नव्हे, तर स्वतःच्या मनाला सुद्धा तयार करत होती. ध्यान, वाचन, सकारात्मक गोष्टींना जाग देत ती तिच्या अपयशांकडे शिक्षक म्हणून पाहू लागली. तीव्र इच्छाशक्ती, आत्मविश्वास आणि निर्धार या सगळ्यांनी तिला तिसऱ्या प्रयत्नासाठी सज्ज केलं. UPSCचा निकाल लागला. सायलीचे हात थरथरत होते. तिच्या मोबाईलवर नाव होतं, सायली देशमुख, AIR 47. डोळ्यातून अश्रू आले, पण ही वेदना नाही, विजयाची जाणीव होती. सायली IAS officer आहे. ती एका आदिवासी जिल्ह्यात कार्यरत आहे. ती फक्त आदेश देत नाही, तर लोकांमध्ये राहते, त्यांचे ऐकते, त्यांचं आयुष्य बदलते. एका मुलीने तिला विचारलं, तुला एवढं मोठं यश मिळालं, पण काय वाटतं अपयशाबद्दल? सायली हसली आणि म्हणाली, मी जे काही शिकलो ते यशात नव्हते, तर अपयशात शिकलो. माझी ईर्ष्या यशाकडे नव्हती, ती मला उठायला शिकवणारी होती. ही गोष्ट सायलीची आहे, पण हे अपयश तुमचंही असू शकतं. जेव्हा जग थांबवतं, तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही उभे राहू शकता, पुन्हा आणि पुन्हा. कारण यश एकदा येतं, पण ईर्ष्या दर अपयशानंतर तुम्हाला बळ देत असते. सायलीची गोष्ट इथेच संपते, पण अशा सायली आपल्या आजूबाजूला असतात. कधी आपल्या रूपात, कधी आपल्या मुलीत, कधी बहिणीत, कधी भावामध्ये किंवा कधी आपल्या मुलामध्ये. आयुष्य आपल्याला किती वेळा पाडतं याचा अर्थ नाही की प्रश्न एवढाच असतो, आपण किती वेळा पुन्हा उभे राहतो. यश एकदा येतं, पण अपयश हे आपल्याला तयार करत असतं. आणि म्हणूनच ईर्ष्या म्हणजे अपयशानंतरही उठून उभं राहायची जिद्द. ती तीनदा हरली, पण चौथ्यांदा जग जिंकली. हेच खरं यश आहे, जे आत्मविश्वास, संघर्ष आणि न डगमगणाऱ्या स्वप्नांमधून जन्मात येतं. जर तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही सांगा, तुमच्याजवळ अशी कोणी सायली आहे का? आणि little echoes ला भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.